राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
शारदीय नवरात्र महोत्सवाला श्री दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ व नवदुर्गा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शारदा नवरात्र उत्सव मोठ्या जोरात व उत्साही वातावरणात संपन्न होत आहे. शारदीय नवरात्र उत्सव आता समाप्तीकडे आला आहे. रविवारी 28 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्राची सातवी माळ असून या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी महाआरतीचा मान पोलीस हवालदार श्री व सौ सचिन सुपले कोष्टी, सौ शिल्पा लोकेश गवळी यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळेस महिला वर्ग व महिला सदस्य मोठ्या संख्येने महाआरतीसाठी उपस्थित होते. यावेळेस मंडळाच्या सदस्य सुद्धा आरतीचा मान देण्यात आला. यावेळेस महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंडळाचे अध्यक्ष श्रीमती गोपाबाई कोष्टी, सौ चंद्रकला बोरसे, सौ जिजाबाई पगारे, सौ कुसुमताई पोट, श्रीमती लीलावती भवर, सौ वंदनाताई चौधरी, सौ वर्षा भावसार, श्रीमती ललिता एखंडे, श्रीमती सुलोचना धात्रक, श्रीमती वत्सला दराडे, श्रीमती गोदावरी खोडे, सौ नंदा रायते, श्रीमती लतिका हिरे, सौ अनिता दाणेज, सौ रुपाली रायते, सौ मंदाताई चंदने, सौ रेखा पगारे, सौ अनुराधा कोष्टी, सौ मुक्ता रायते, सौ लता लोखंडे, अश्विनी पोटे, सौ नैना धात्र, सौ रोशनी पोटे, सौ संध्या भवर, सौ सोनल दराडे, महिला सदस्य तसेच परिसरातील भाविकांनी पण महाआरतीचा लाभ घेतला.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमधिपत्य समन्तपर्यायुष सार्वा सर्वायुषा पृथ्वी समन्तपर्यन्तारा एकराळति तरत्ने शोको विगितो मरुता परिवेष्टारो मरुतस्य.
एक 10 दिवसांपूर्वी आपण गरबाचा वर्कशॉप घेतलं होतं. त्यावेळी सगळ्या महिला मला विचारत होत्या की आता आपण तुम्ही आम्हाला वर्कशॉपमध्ये आम्हाला गरबा शिकवला, पण आता आम्ही गरबा कुठे खेळायचा? म्हणून मी त्यांना सगळ्यांना एकदम हक्काने सांगितलं की तुम्ही नवदुर्गा महिला मंडळाच्या इथे जाऊन गरबा खेळू शकता, तिथे एकदम सेफ आहे. आणि खरंच तसंच महिला पण इथे येतात आणि त्यांना एकदम सेफ वाटतं आणि त्या गरबा पण खेळतात. असंच सांगितलं.